तर मित्रांनो, चार दिवसांआधी दिल्लीत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती, ज्यानंतरून त्यांची महाराष्ट्रात सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली. मात्र या बैठकीत राज ठाकरेंसोबत सर्वात मोठा पर्याय हा ठेवण्यात आल्याची चर्चा सुरू आहे आणि चर्चा आहे राज ठाकरेंच्या हाती shivsena दिली जाणार का? तर मग अशात नेमकी चर्चा काय झाली आणि खरंच राज ठाकरेंच्या हाती shivsena दिली जाणार का? तर हेच पाहूयात आजच्या व्हिडिओत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर सर्वात आधी पाहिलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत दिल्लीत बैठक झाली, ज्यानंतरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मुंबईत ताज लँड्स हॉटेलमध्ये चर्चा झाली. तर राज ठाकरेंसोबत भाजपचं केंद्रीय नेतृत्व आणि महाराष्ट्रातल्या नेतृत्वासोबतच ही चर्चा फक्त मनसेला महायुतीत घेणं एवढ्यापुरतीच मर्यादित नाहीये. खरं तर राज ठाकरेंना सोबत घेण्यामागे मोठी रणनीती असल्याची चर्चा सुरू आहे. सध्याच्या राजकीय स्थितीनुसार पाहिलं तर भाजपने राज ठाकरेंसमोर तीन पर्याय ठेवल्याचं कळतंय, ज्यातला पहिला पर्याय सर्वात मोठा आहे, ज्यात मनसेचं शिंदेच्या शिवसेनेत विलीनीकरण करून शिवसेनेचे नेतृत्वच राज ठाकरेंनी करावं, म्हणजेच शिवसेनेची कमान ही राज ठाकरेंकडे द्यावी, अर्थात शिवसेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी व्हावं अशी. तर एकनाथ शिंदेच्या बंडानंतर पाहिलं तर शिवसेनेत फूट पडली, तर निवडणूक आयोगाने shivsena शिंदेच्याच हातात दिली. त्यामुळेच आता हीच shivsena राज ठाकरेंना सोबत घेऊन त्यांच्याच हाती देण्याचा प्रस्ताव हा ठेवण्यात आल्याची माहिती समोर येते. मात्र तसं पाहिलं तर तुर्तास तात्काळ होकार देण्यास राज ठाकरेंनी नकार दिला असून सुरुवातीला इतर पर्यायांवर विचार करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यात विशेष म्हणजे शिंदेच्या बंडानंतरही राज ठाकरेंच्या नावाची चर्चा सुरू होती, मात्र त्यावेळी तसं काही घडलेलं नाही. पण आता पुन्हा हालचाली या सुरू झाल्याचं पाहायला मिळते, ज्यात खरं तर shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच राज ठाकरेंनी shivsena सोडली होती. तर माझा वाद विठ्ठलाशी नाहीच तर त्यांच्या आजूबाजूला असलेल्या बडव्यांशी असं त्यावेळी raj thackeray हे म्हणालेले आणि त्यानंतरच्या भाषणात उद्धव ठाकरेंमुळेच shivsena सोडल्याचं वारंवार ते सांगत आलेले आहेत. तर सध्या पाहिलं तर उद्धव ठाकरेंच्या हातून shivsena ही निसटलेली, ज्या शिवसेनेचं नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे करत आहेत. त्यामुळे मग अशात राजकीय धुरळा उठवण्यासाठी ही चर्चा आहे की यात काही तथ्य हे काळच ठरवेल. तर याशिवाय भाजपकडून राज ठाकरेंना आणखीन पर्याय पाहिला तर तो म्हणजे मनसेनं महायुतीत यावं, त्यासाठी लोकसभेला दोन ते तीन जागा मनसेला सोडण्यात येईल आणि याशिवाय तिसरा पर्याय की लोकसभेला जागा न देता विधानसभेला अधिक जागा देऊ, पण आता राज ठाकरेंनी महायुतीचा प्रचार करावा. त्यामुळे मग अशात या तीन पर्यायांपैकी आता raj thackeray कोणत्या पर्यायाला निवडतात हे आपल्याला काही दिवसातच कळणारच आहे. तर अशात सध्याच्या राजकारणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे एकोणीस उमेदवार हे जाहीर झालेले आहेत, जे तुम्हाला पाहायचे असतील तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.